नमस्कार, मी Sarpmitra Sidharth Kale and SK waterproofing arts, Chakur येथे केमिकल वॉटरप्रूफिंगचं काम हे अशा पद्धतीचं चालू आहे. बघू शकता आपण, पूर्ण जे स्लॅब आहे हा पूर्ण मशीनद्वारा क्लिनिंग करून घेतला आहे. त्याच्यानंतर आपण क्रॅक भरून क्रॅकिंगचं पूर्ण क्लिनिंग केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण क्रॅक भरून घेतलो आहे. बघू शकता हे कशा प्रकारे क्रॅक भरलेत, दाखवा थोडंसं. खूप असं भरपूर असं लिकेजचं प्रॉब्लेम होता. आता आपण हे काम झाल्यानंतर त्याच्यावरती कोटिंग करणं बाकी आहे. टिबल कोट करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण पाणी भरून पूर्ण चेकअप करून दाखवणार आहोत. अशा लिकेजिंगच्या कामासाठी चाकूर, लातूर, नांदेड, कंधार, मुखेड, जळकोट, अहमदपूर, किनगाव या भागासाठी संपर्क आमच्याशी करू शकता. आमचा नंबर आहे 9623729438. या नंबरवर आमच्याशी संपर्क करून आपल्या घराचे लिकेजिंगचे काम 100% गॅरंटेड पूर्ण आपण काम करून देतो. धन्यवाद. तरी आमचा नंबर आहे 9623729438. यूट्यूबवरती Sarpmitra Sidharth Kale या नावाने आपलं चॅनल आहे. त्याच्यावरती सर्पमित्राचे किंवा हे केमिकल वॉटरप्रूफिंगचे पूर्ण व्हिडिओ आपल्याला कशा पद्धतीने आपण काम करतोय हे स्टार्टिंगपासून पाहायला मिळतील. तरी आपल्या चॅनलवरती जाऊन सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ आपले पूर्ण त्याच्यावरती पाहायला मिळतील. Thank you.